नमस्कार. <clears throat> मी सुदन सोनू कवठणकर. मी सुधा या टोपण नावाने सामाजिक कार्यामध्ये ओळखला जातो. जवळजवळ माझी मिसेस कवठणी गावामध्ये 10 वर्ष सरपंचपद भूषविलं. त्याच्या अगोदर मी ग्रामपंचायत सदस्य म्हणून राहिलेलो आहे. आता विषय असा आहे, ही जी निवडणूक होऊ घातलेली आहे त्याच्यात महायुतीतनं मला इथे संधी मिळालेली आहे. कसं आहे, आपल्या केंद्रामध्ये मोदी सरकारचं म्हणजे आपलं सरकार आहे, राज्यातही आपलं सरकार आहे. आणि बघायला गेलो तर विकासात्मक म्हणजे आज ह्या आरोंदा गावामध्ये मी जेव्हा फिरतो आहे तेव्हा मला दिसण्यात आलं की ते आरोग्याची सुविधा नाही. प्रत्येक लोकं सांगतायत की इथे आरोग्याविषयी तक्रार आहे. बरंच सदस्य जे आहेत ते कधी इकडे आले नाहीत, लोकांशी भेटीगाठी झाल्या नाहीत. बऱ्याच लोकांच्याशी माझ्याकडे तक्रार आली. तर माझं पहिलं विजन असेल ते आरोग्याविषयी. एक तर इथे कायमस्वरूपी डॉक्टर. आता असं झालं, डॉक्टर आहेत ते रात्रीचे कुठे यायला तयार नाही. 10 वाजले की आम्ही नाही, आता आमचं बंद झालं. मग एखाद्या आजारी माणसाला न्यायचा कुठे, हा संभ्रम निर्माण झालेला आहे ह्या जनतेमध्ये. आता न्यायचा कुठे, तर एक तर सावंतवाडी किंवा गोवा. मग गोव्यामध्ये जाईपर्यंत काय होईल सांगता येत नाही. तर व्हिजन माझं पहिलं ते. दुसरं, बऱ्याच लोकांना पाण्याची सुविधा, पाण्याची पण भरपूर प्रॉब्लेम आहेत, ते पण आपल्याला सोडवायचे आहेत. आम्ही आता या निवडणुकीमध्ये फक्त विकासात्मक मुद्दे घेऊनच उतरलेलो आहोत. कुठेतरी लोकांना न्याय मिळावा आणि त्याच्यातनं चांगलं काहीतरी व्हावं हीच सदिच्छा आहे आमची. <clears throat> बघा, माझं विजन हे असेल की प्रत्येक गावामध्ये ज्या ज्या गावामध्ये पाण्याच्या समस्या आहेत त्याचं पहिलं निर्मूलन करणार. नंबर 2, जे काही गावामध्ये आरोग्याविषयी जे प्रॉब्लेम आहेत तर ते कायमस्वरूपी निघाले पाहिजेत, त्याच्यावर तोडगा निघाला पाहिजे. कुठेतरी डॉक्टर एक ह्या जास्त करून या आरोंदा गावात की खूप मोठे प्रॉब्लेम आहेत की प्रत्येकजण सांगतात की डॉक्टर नाही. तर मी पहिला ह्या डॉक्टरविषयी चर्चा करून कायमस्वरूपी डॉक्टर किंवा दुसरा काहीतरी पर्याय इथे आणण्याचा प्रयत्न करेन. 2-3 नंबर पाणी, बऱ्याच वाडीमध्ये पाण्याची प्रॉब्लेम आहे. नंबर 2, काही लोकांचे तर घरं आहेत पण त्यांना वाट नाही आहे. लोकांनी चारही वाटेने म्हणजे चारही बाजूने जमिनी विकत घेतल्या आहेत आणि 1-2 घरं मला अशी भेटली की त्यांना जायला आपल्या घराजवळ रस्ता नाही, वाट नाही. पावसात अक्षरशः तर पाणी आलं की गुडघाभर पाण्यातनं बिचारे चालत येत आहेत. आता त्यांची व्यथा ऐकून आम्हालाही वाईट वाटलं.
बघितलं तर म्हटलं काय एवढं वर, म्हणजे मला वाटतं 9 वर्ष जिल्हा परिषद सदस्यांना झाली, हा प्रश्न सोडू शकले नाहीत. बरं, दीपक भाईंनी आमच्या इकडे बरेचशी कामं केलेली आहेत. तर मला हे काही मुद्द्यावर हे करून आपल्याला काम करायचं आहे. दुसरी गोष्ट, बेरोजगार आहेत, मग त्यांना कुठेतरी उद्योगधंदे, म्हणजे जसे काय आमच्या साताऱ्यात एक कंपनी आहे उत्तम स्टील म्हणून, तिथे एखादा प्रोजेक्ट आणणे, काही जमिनीचे विषय आहेत ते त्याच्यावर मार्ग काढणे आणि तिथे एखादा उद्योगधंदा चालू करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. <laughs> साहेब, 80 लाख रुपये तोंडाने बोलायला सोपे वाटतात, पण पेपरवर्कमध्ये दिसायला पाहिजे ना ते. आणि बरं, 80 लाख आणले तर कुठल्या निधीतनं आणले? आमदार निधीतनं आणले तर आमदार आहे आमचाच आहे, आमदारही आमचाच आहे, खासदार पण आपलाच आहे BJPचा, पण आमदार निधीतनं आणले तर त्याचं श्रेय कोणाला जातं? आणि बरं, 80 लाख आणले ते कुठे दिसत नाही आहेत, कुठेच दिसत नाही आहेत. जर ते दिसले असते तर त्यांच्याबरोबर कार्यकर्त्यांची कमी झाली नसती. आज तुम्ही बघितलात प्रचार करताना त्या लोकांना जर बघितलात तर कार्यकर्ते किती असतात. घोळका घातला पाहिजे होता. 80 लाख जर एका गावात निधी दिली, तिरोड्यासारख्या लहान छोट्या गावात जर 80 लाखाची निधी आली तर तिथे घोळका व्हायला पाहिजे होता, मग तो काही दिसत नाही आहे. कसं असतं, एखादा माणूस आपलं ध्येय उद्दिष्ट जेव्हा घेऊन चालतो विकासाच्या दृष्टीने, तेव्हा त्याला नावं ठेवणं किंवा त्याचा विरोधात काहीतरी प्रचार करणं हे सगळं करत असतात. तिकडे आपण लक्ष द्यायचं नसतं. आम्ही एक उद्दिष्ट ठेवलं की आपण विकासात्मक धोरण धरून चालायचं आहे आणि विकासावरच आम्ही बोलणार आहोत. आम्ही कोणावर वैयक्तिक टीका वगैरे काय करणार नाही. <laughs> साहेब, परत एकदा सांगतो, जेव्हा ही जिल्हा परिषद लढवली गेली त्यावेळी हे सगळे आम्ही एकत्र होतो. ही जी मागची सीट आली निवडून, त्यावेळी मी तिला म्हणजे त्या सदस्याला निवडून आणण्यासाठी सिंहाचा वाटा माझा स्वतःचा आहे. सुधा कवठणकर हा व्यक्तीने जीवाचा आटापिटा यांच्यासाठी केलेला आहे, मदत केलेली आहे, भरपूर केलेली आहे. तेव्हा सरपंच ह्याचे त्याचे आम्ही सर्व एकत्र होतो, त्यावेळी एकत्रच होतो. निलेश साहेब बरोबर होते, आमच्या सोबत होते, सगळे सोबत होते. तेव्हा तुझं माझं असं काही नाही, आम्ही एकत्रच होतो. BJP Shiv Sena असं काय नाही, एकत्र होतो. त्याच्यामुळे हा का प्रश्नच येत नाही.
साहेब बघा, शेवटी जनतेचा कौल, जनतेला काय पाहिजे आहे आणि काय हवं आहे ही जनता मला वाटतं अगोदरच ठरवलेलं असतं आपण काय करायचं. आम्ही प्रचार मात्र हा नाममात्र करत असतो, पण जनतेने ठरवलेलंच असतं की ह्यावेळी आपल्याला एखादा बदल करायचा आहे, तर तो बदल होणारच, त्याच्यात काही शंका नाही. कारण लोक आता सुज्ञान आहेत, सुशिक्षित आहेत, म्हणजे जिकडे तिकडे फिरतायत, दुनिया बघतायत आणि काय समाजात चाललं आहे ते पण बघतायत. त्याच्यामुळे काय मला वाटत नाही खूप मोठी काटेकी टक्कर होईल, पण असंही म्हणत नाही मी, कारण माजी जिल्हा परिषद सदस्य आहे. आता कसं आहे, आपण काय, आम्ही एक गरीब घराण्यातनं जन्माला आलेला माणूस आहे मी. आम्ही स्वतः मी रिक्षा धंद्यापासनं माझ्या ह्याला सुरुवात केली आहे. मी सगळे धंदे करत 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 आज ह्या स्टेजीपर्यंत आलो आहे. मला निलेश साहेब आणि संजू साहेब ह्यांच्या वरदहस्ताने आज मला ही संधी मिळालेली आहे, त्याच्यामुळे त्या संधीचं सोनं नक्की होणार. साहेब बघा, मी तुम्हाला सांगितलं ना, आम्ही एक गरीब गरीब माणूस आहे, मोठा आम्ही करोडपती. आज तुम्ही बघत असाल समोरच्या सदस्याची वस्तुस्थिती आणि माझी वस्तुस्थिती हे जर तुम्ही बघितलं असाल तर तुमच्या लक्षात येईल धनशक्ती कोण आणि जनशक्ती कोण. आज जर मी माझ्याकडे जर पैसा टाकला असता तर मी खूप काय माहिती केलं असतो. आज माझ्याजवळ जे लोक आहेत, मुलं आहेत, तरुण युवा पिढी जी माझ्यावर आज फिरते आहे, त्याच्यावरून लक्षात घ्या धनशक्ती कोण आहे आणि जनशक्ती कोण आहे. बघा, जे लोकप्रतिनिधी असतात त्यांचं हे काम असतं, लोकांच्या अडीअडचणी किंवा विकास हा कसा करायचा हे त्या लोकप्रतिनिधीवर अवलंबून असतं. म्हणजेच लक्षात घ्या, त्या लोकप्रतिनिधीने इथे काय केलं आहे, तुम्ही आता येताना बघितलं असेल काय अवस्था आहे, म्हणजे त्यांनी काय विकास केला आहे हे तुमच्याही लक्षात आलं असेल. मग तो का नाही केला ह्याचं उत्तर लोक मतपेटीमधनं देतील. जनता मतपेटीतनं तुम्हाला उत्तर देतील, मी काय बोलायची गरज नाही आहे. <laughs> साहेब, मी तुम्हाला परत एकदा सांगतो, सदस्य एक आरोंद्याचा आहे, एक माझ्या गावातलाच आहे.
तर मी स्वतः स्थानिक पण आहे, मी इथे गावातच असतो, मी कुठेही बाहेर नाही. मग म्हणजे मी असं म्हणत नाही की कोण दुसरे बाहेर असतात, ते तुम्ही विचारपूस केल्यानंतर तुम्हाला कळेल कोण कुठे राहतो आणि कोण कुठे असतो. त्याच्यामुळे मी गावात असतो, मी कायम रोडवर असतो फिरत. सकाळी आमच्या कवठण गावातून निघालो की मी सातारड्यात हजर असतो. सातारड्यात तुम्ही कोणालाही विचारलात तरीसुद्धा कवठणकर हा आमच्या सर्वसामान्यात मिसळत असतो, हेच उत्तर तुम्हाला भेटेल. बघा साहेब, आता ठाकरे सेनेचं मी काय बोलू, आम्ही ठाकरे सेनेमध्ये बरीच वर्ष काम केली आहे. आता ठाकरे सेनेची अवस्था अशी आहे की खूप बिकट परिस्थिती आहे, तुम्ही बघतच असाल. कारण आम्ही पण बरीच वर्ष केलं, कुठेतरी नेतृत्व आम्हाला कमी पडलं, आम्हाला कुठेतरी समाजकारण करत असताना कुठेतरी राजकारण लागतं तरच ते समाजकारण होतं. कारण एखादी माणसं कोणीतरी आमच्याकडे जवळ आली तर आम्हाला त्यांची कामं करतेवेळी राजकारणाची गरज असते. मग राजकारण करत असताना आम्हाला कुठेतरी पक्षाकडनं कमी पडले, म्हणून आम्ही इकडे आलो. आणि आम्हाला मला वाटतं निलेश साहेब म्हणा, संजू परब साहेब म्हणा, हे आम्हाला वारंवार कुठल्याही गोष्टीला लगेच आमची कामं करतायत. म्हणजे आम्ही जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी जो जो विचार त्यांच्याकडे मांडतोय त्या त्या गोष्टीत आम्हाला ते सपोर्ट करतायत. मी तुम्हाला सांगितलं ना की कुठेतरी आम्ही कमी पडलो. आम्ही म्हणजे जे लोकप्रतिनिधी आहेत तेच कमी पडले. विकासाचा नारा आपल्याकडे काय कमी नाही, कारण केंद्रात आम्ही आहोत, राज्यातही आम्ही आहोत. मला वाटतं निधीचा काय कमतरता नाही, मग आम्ही कमी पडतोय ना. लोकप्रतिनिधी म्हणून जे कोण आहेत ते कमी पडतायत कुठेतरी. ते जर प्रत्येक वेळी ह्या आरोंदा विभागात किंवा तळवणे प्रत्येक गावात जर आले असते, लोकांच्या समस्या कुठूनही पैसे आले असते. आज निधीला कमी नाही आहे, फक्त प्रयत्न केला पाहिजे होता. तुम्हाला साहेब मी परत एकदा सांगतो, आज आमच्याकडे नाही म्हटलं तरी 70% मुलं युवा हे गोव्यात कामाला जात आहेत. बरेचसे मला वाटतं आपला मताधिकार पण गोव्यात शिफ्ट केला आहे, तिकडेच स्थायिक म्हणजे तिकडं त्यांनी आपलं बस्तान बांधलेलं आहे. ह्याचं कारण त्यांना उद्योग, व्यवसाय, नोकरी, धंदा हे काही नाही आहे. आहे आपल्याकडे सगळं आहे. मला सांगा, उत्तम स्टील नावाची कंपनी इथे आली पण तो प्रोजेक्ट बंद पडला. मग त्या प्रोजेक्टसाठी आम्ही प्रयत्न करायला पाहिजे होता. मी तर तुम्हाला ठाम सांगतोय, माझा पहिला पहिला प्रयत्न तो असेल की तो उद्योगधंदा कुठल्याही परिस्थितीत चालू करायचा, तिथे व्यवस्थित कंपनी आणायची, कुठले तरी आणखी व्यवसाय आणायचे, जेणेकरून तरुणांना तिथे कामधंद्यासाठी वाव मिळेल.
बोंडू कारखान्याचं साहेब बघा, आपल्याकडे दारूसाठी खूप मोठी आमच्या सरकारमध्ये हे असतं. गोव्याला सगळं ओपनली चालतं आहे आणि त्यांचं गव्हर्मेंट त्यांना पाहिजे तसा सपोर्ट करतो आहे. आणि बरेचसे मला वाटत गोव्यातच त्यांच्याने ते बस्तान केलेलं आहे आणि त्यांचा बराच सेटअप आहे, कारण आम्ही गोव्याच्या लगत राहतो, त्याच्यामुळे बरंचसं आम्हाला माहिती आहे. पहिलं काम माझं आरोग्याविषयी असेल. दुसरं काम माझं जे आपली मुलं आहेत, युवा पिढी, त्यांना उद्योगधंदा, नोकरी, व्यवसाय ह्याच्यासाठी मी प्रयत्न करेन. नंबर 3 नंबरला रस्ते, लोकांच्या पायवाटा किंवा अडीअडचणी ह्याच्यासाठी मी प्रयत्न करेन. मी महायुतीमधनं, शिवसेनेमधनं धनुष्यबाण ह्या चिन्हावर ही निवडणूक लढवत आहे. माझ्यासोबत पंचायत समितीला भारतीय जनता पार्टीची कांबळी मॅडम ही पण उभी आहे. माझं चिन्ह धनुष्यबाण आहे, 1 नंबरला आहे. दुसरं BJPचं म्हणजे भारतीय जनता पार्टीचं कमळ आहे, ते पण खालून 1 नंबरलाच आहे. आणि तुम्हाला मी आव्हान करतो जनतेला पूर्ण की बंडखोरी करून जे उमेदवार राहिलेले आहेत त्यांचं निलंबन झालेलं आहे आणि आम्ही दोन्ही उमेदवार हे अधिकृत आहोत. तेव्हा मी आशा बाळगतो आणि सर्व जनतेला आव्हान करतो की तुम्ही अधिकृत उमेदवाराला निवडून द्यायचं, प्रचंड बहुमताने निवडून द्यावं आणि त्यांना विजयी करावं.